नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. दिनांक 27/1/2024 रोजी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मुस्लिम एकता संघ टेंभुर्णी संस्थापक अध्यक्ष भैया शेख व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं टेंभुर्णीतील सफाई कामगार 14 महिला सफाई कामगार यांना साडीचे वाटप करण्यात आले, तर 10 पुरुष सफाई कामगारांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजा बोबडे, उपसरपंच प्रतिनिधी सतीश नेवसे, ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश नाना बोबडे यांचा सन्मान मुस्लिम एकता संघाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी हारून शेख, आसिफ रस्तापुरे, युसुफ शेख, रफिक शेख, अलीम शेख, शहाबाज शेख, मोहसिन बागवान, कैस मोमीन, परवेज शेख, आसिफ शेख, महफूज खान व इत्यादी अधिकारी, पदाधिकारी व ग्रामपंचायतील सर्व कर्मचारी व इतर मान्यवर उपस्थित होते.
20 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त काहीतरी आगळावेगळा कार्यक्रम व्हावा म्हणून आम्ही सर्वांनी विचार करून जे आपल्या ग्रामपंचायतीचे महिला कर्मचारी आहेत, सफाई कामगार, त्यांना एक सन्मान आणखीन व्हावा, कारण की गाव स्वच्छ राहील तर सगळ्या सुविधा चांगल्या राहतात. त्या अनुषंगाने आम्ही एक विचार करून महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम घेतला, पण काही कारणास्तव तो आज 27 जानेवारीला घेण्यात आला. आणि तसेच आज त्याचा आनंद द्विगुणित एवढ्यासाठी झाला की मराठा आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटील यांनी जी क्रांतीची ज्योत पेटवली होती, आज मनोजदादा जरांगे यांच्या स्वरूपात ती पूर्ण झाली असून मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे त्याच्यात मुस्लिम समाजाने पहिल्यापासून त्यांच्या खांद्याशी खांदा लावून उभा आहे. त्यामुळे आज हा कार्यक्रम करताना आनंद हा द्विगुणित होतोय. त्याच्यामुळे सर्वांना 26 जानेवारी तसेच मराठा आरक्षण जो लाभलेला आहे त्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा.